हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर मला माझं थोडंसं काळं काळं वाटत होतं, त्याच्यामुळं बघितलं तर सगळी ब्राईटनेस सगळा लो झाला होता, त्याच्यामुळं थोडासा ब्राईटनेस वाढवला. तर ना आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण आहे, तुम्हाला सांगते काय कारण आहे ते. तर स्वयंपाक अजून बनवायचा आहे, अजून काय बनवलेलं नाही आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी काय नॉनव्हेज बनवत नाही, आणि मार्गशीर्ष महिन्यात आणि श्रावण महिन्यामध्ये घरात नॉनव्हेजच नाही आणत. स्वतः मी पण नाही खात नॉनव्हेज, आणत पण नाही. आणि पोरांना कधीतरी बाहेरून मागवते, पण आई तिकडून पाठवत असतात. पप्पा भाजी आणतात तर मग आई म्हणतात घेऊन जा, का तर हे आहेत अक्का आहेत, अक्कांना नॉनव्हेजशिवाय जमत नाही, त्याच्यामुळे तर त्या पाठवत असतात तिकडून. तर आज पण तिकडूनच भाजी येणार आहे. आई म्हणल्या, आईंनी पप्पांना त्यासाठी जास्त चिकन वगैरे आणायला सांगितले, जेणेकरून इकडं पाठवता येईल. तर मला माझ्यापुरती भाजी भाकरी आणि भात रेग्युलरचं करायचं, फक्त भाजी माझ्या ह्याची बनवायची फक्त, बाकी डब्बा तिकडून येईल भाजीचा, चिकन वगैरे येणार आहे. तर नको नको म्हटलं तरी पाठवतात, नाही खातील पोरं खातील, त्यांचा मुलगा खाईल, त्यांची आई खाईल, म्हणून ते पाठवत असतात. तर म्हटलं ठीक आहे चला. तर व्हिडिओ सकाळीचा मी शेअर केलेला, ज्याच्यामध्ये मी सांगितलं घर कोणाच्या नावावर आहे, असं आहे तसं. तर किती सेक्टरला आहे ते पण सांगितलं. तर सेक्टर आत्ताच मी काय सांगत नाही सेक्टर वगैरे, तर सांगेल नंतर कधी सेक्टर वगैरे काय आहे ते. तर त्याच्यावरती कमेंट भरपूर भरपूर आल्या आहेत. आणि ही पण कमेंट आली की, म्हणजे ती कमेंट कशी काय माहिती, लोक काय बोलतील ह्याचं काय नेम नाही, विचार करताना येणार आपल्याला की काय बोलतील. आणि असं नाही की त्यांच्या तोंडाला जाऊन हात लावता येईल, काय बोलतील ह्याचा नेम नाही. म्हणजे त्या कमेंटमध्ये त्यांना काय म्हणायचं हे माहीत नाही मला. तर कमेंट सगळ्या चांगल्या होत्या असं कमेंट. आणि एक अशी कमेंट होती की वेगळं राहिल्यावर म्हणजे एकत्र असताना का नाही घेतलं घर, म्हणजे ही नॉर्मली कमेंट असली तरी त्यांच्या बोलण्यामागचा उद्देश मला कळला. वेगळं राहिल्यावर एका वर्षात फ्लॅट अशी कमेंट होती. आणि एकत्र असताना का नाही घेतला, तर ह्याचं तुम्हाला सांगते मी उदाहरण. एकत्र असताना आम्ही का फ्लॅट घेतला नाही किंवा काय, तर एकत्र असताना जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा पण आता एकत्र राहायचंच नव्हतं, म्हणजे एकत्र घर घ्यायचं नव्हतं, कारण आईंचं त्यांचं चाललं होतं की एकत्र नाही घ्यायचं, वेगवेगळं राहा, शेजारी शेजारीच घ्या, पण वेगवेगळं घ्या, चांगलं कधी पण. कारण एकत्र घेऊन काय म्हणजे पुढं जाऊन भांडण तंटे होण्यापेक्षा ते एकत्र न घेतलेलं बरं असं होतं. आणि हे आईंचं म्हणणं होतं. त्या दृष्टीने त्यांचं म्हणणं बरोबर होतं की आता कसं नंतर पुढचं परिस्थिती काय आहे ते सांगता नाही येणार, त्याच्यामुळं तुम्ही वेगवेगळे घ्या, शेजारी शेजारी घ्या पण वेगवेगळे घ्या, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणजे एकत्र असताना पण आम्ही हे बघायला जायचोच, रूम बघायला जायचो. तुम्ही बघितले असतील व्हिडिओ, आम्ही एकत्र असताना रूम बघायला गेलतो, मी आज रूम बघायला गेलो, सगळेजण रूम बघायला गेले, असे तसे व्हिडिओ असायचेच. असं नाही की एकत्र असताना काय प्रॉब्लेम आणि वेगळं असताना लगेच कसं काय घेतला. तर तेव्हापासूनच आमचं होतं की रूम घ्यायला सुरुवात करायला पाहिजे, बघायला तरी सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून आपण पुढे जाऊन घेऊ. तर मग ती प्रोसेस आत्तापर्यंत मग संपली, बघून वगैरे झालं, चांगला पसंत पडला आणि घेतला. आणि असं नाही की आमच्याकडे भरपूर पैसे होते किंवा आम्ही पैसे साठवलेले, एकत्र असताना पैसे साठवले, अजिबात नाही. सगळ्यांना माहीत आहे आणि आमच्या घरच्यांना सुद्धा माहीत नाही. ए वेदांत काय करतोय?
काय? मामा ते दे ना, यो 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 दे.
दीदी त्याला दे बरं 2 मिनटं. ते असे मध्ये डिस्टर्बन्स आले ना मग मला लिंक तुटती ते व्हिडिओची, मी काय बोलते हे तुटून जातं, लक्षातून जातं. समीक्षा लावून घे आणि जा अभ्यास कर, मला व्हिडिओ काढू दे जरा, थोडंसं बोलू दे. तर एकत्र असताना पण असं नव्हतं की आमच्याकडे भरपूर पैसे होते किंवा काय, किंवा आम्ही भरपूर एकत्र असताना, असं काहीच नाही. असं एकत्र असताना पण सगळं म्हणजे खर्च जो आहे ना तो सगळा पगार जायचा, सगळं पेमेंट जायचं एकत्र असताना पण. एक रुपयासुद्धा वाचवता आला नाही आम्हाला तेव्हा, एक रुपया पण. आणि ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. एकत्र असताना नाही झाले सेविंग कधीच. आणि नंतर मग थोडंसं माझं वगैरे यायला लागलं यूट्यूबचं थोडं थोडं, तर तिथून पुढं आता एकत्र असतानंतर भावाभावांचा पगार जो आहे तो एकत्र जातोय. पण जे आम्ही करत होते यूट्यूबवरती व्हिडिओ, तर ते पैसे माझेच झाले ना. मग मी कधी तरी गरज असेल तर द्यायचो आम्ही, आणि नसली गरज तर मग आमच्याकडं ठेवायचो, असं चालू होतं. आणि तेव्हा पण एवढं म्हणजे होते एवढं मध्यंतरी मग नंतर वेगळं अजून झाल्यानंतर मग अजून यायला लागले पैसे. तर त्याच्या अगोदर म्हणाल तर आम्हाला एकत्र असताना म्हणजे आम्ही यूट्यूब नव्हतो तेव्हा, काहीच नव्हतं करत नाही, तेव्हा एकत्र होतो. तर तेव्हा आम्हाला दुसऱ्याकडनं आमचे पैसे खर्च होऊन दुसऱ्यांकडनं आम्हाला मागायची वेळ यायची, असं होतं. आणि आत्ता कसं आहे, म्हणजे नंतर नंतर आम्ही कमवायला लागलो, तर त्याच्यामुळं ते थोडंसं पैसे दुसऱ्यांना मागायचे कमी झालं, जिथं आम्ही द्यायला लागलो, म्हणजे ह्यांचे पगार संपून मग आम्ही खर्च करायला लागायला लागलो. कधी कधी तर आई आणि पप्पा म्हणायचे तुम्ही आता हे भरा, रेशन वगैरे भरा. तेव्हा रेशन आम्हाला 7-8 हजाराचं जायचं. रेशन बघा, रेशन भरा दोन्ही मिळून, लाईट बिल भरा दोघी मिळून, हे असं आमच्यावरती सोपवायचे आई आणि पप्पा. तर त्याच्यामुळे ते पण केलेले. आणि एकत्र असतानाचं नव्हतं, म्हणजे एवढं सेविंग पण नव्हती. वेगळं झाल्यानंतर मग खर्च पण थोडासा कमी झाला आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळं मग आणि आम्हाला घ्यायचाच होता. एकत्र असताना पण आम्ही फ्लॅट बघतच होतो घ्यायच्या तयारीनेच, कारण मग नंतर कधी घेणार ना, आता नाही घेणार तर नंतर कधी घेणार. त्याच्यामुळे मग आमचं चालूच होतं, नाही पैसे जरी कमी आले, आपलं हे जरी कमी आलं तरी आपल्याला घ्यायचा. आणि काय झालं माहिती आहे का, तेव्हा ह्यांच्या अंगावरती लोन भरपूर होतं, ताजं ताजंच लोन काढलेलं, त्याच्यामुळं हप्ता पण भरपूर जायचा. त्यानंतर परत लोन काढलं ते आईंच्या दात, मी तेव्हा पण सांगितलेलं, आईंच्या दातासाठी लोन काढलेलं, ते पण ह्यांच्या अंगावरच होतं ते. आणि भरपूर मग त्याच्यामुळं हप्ता कमी येत होता. आणि आता कसं मी ते माझ्या पप्पांनी भरपूर पैसे दिले, पप्पांनी माझ्या पैसे दिले म्हणून मग ते लोन वगैरे आम्ही भरले ह्यांचं. मग त्याच्यामुळं मग तो पगार थोडासा वाढला. आणि मग असा विचार केला की आता पगार वाढतोय तर मग आता रूम घ्यायला काय हरकत आहे, असं झालं. त्याच्यामुळे ना, नाहीतर लोन वगैरे नसतं ना आमचा अगोदरच झाला असता. आम्ही एकत्र जेव्हा होतो ना तेव्हाच आमचं रूम झाला असता. असं नाही की एकत्र होतं तेव्हा का नाही घेतला. तेव्हा मग एकत्र असताना आमच्या अंगावर भरपूर लोन होतं आणि जे मोठं लोन होतं ते ताजं ताजं होतं, त्याच्यामुळे मग हे नाही घेता आलं. आणि पैसे पण नव्हते, सेविंग नव्हती, सगळा पगार जायचा, त्याच्यामुळे सेविंग नव्हती आणि भरणार कसं काय, हे असं झालं होतं. त्याच्यामुळे एकत्र असताना आमचं फक्त बघणं चालू होतं, रूम नव्हता घेतला, पण डोक्यात होतं की रूम घ्यायचा आहे, कसं ना कसं कधी ना कधी घ्यायचा रूम, हे असं होतं. आणि एका वर्षात असं जर तुमचा प्रश्न असेल की वेगळं झाल्यानंतर एका वर्षात रूम कसा काय, तर हा तुमचा जो आहे ना ते मला कळतोय तुमचं कोणत्या हेतूने तुम्ही बोलताय. तर एका वर्षात म्हणजे थोडीफार मी माझं यूट्यूबचं काम होतं त्याच्यामुळे थोडीफार मी पण सेविंग केलेली. आणि आता मी जॉबला जाते, 5-6 महिने झालं मी जॉबला जाते, हे तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे थोडीफार सेविंग होती. आणि बाकीची सेविंग जी होती, बाकीचे जे पैसे आहेत ते माझ्या पप्पांनी दिले, तर त्याच्यामुळे पैशाची जुळवाजुळव झाली आणि आम्ही फ्लॅट बुक केला, रजिस्ट्रेशन झालं. हे असं आहे. असं नाही की एकत्र असताना का नाही केलं, होतं ते डोक्यात होतं सगळं, पण पैसे नव्हते, पैशाचा अभाव होता <laughs> त्याच्यामुळं नव्हते. नाहीतर उडी मारायला माणूस किती पण मारल ना, पण पैशा अभावी काय करणार, हे असे. त्याच्यामुळं वेगळं काही विचार तुम्ही करू नका की एकत्र असताना हिने पैसे दाखवले नाहीत आणि वेगळं असताना लगेच कसा घेतला, असं अजिबात नाही. आणि हे आमच्या घरच्यांना सुद्धा गोष्ट माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही डोक्यात वेगळे काही विचार आणू नका की हे असं झालं आणि तसं झालं. ठीक आहे. जर एकत्र असताना आम्ही जर पैसे जर असे हे करत असतो ना तर बाकीच्यांनी आम्हाला सोडलं नसतं. <laughs> आणि आम्ही जेवढे पैसे मागे टाकले तेवढे त्यांनी पण टाकले असते, आहे की नाही, बरोबर. तर असं काही तुम्ही मध्ये ठिणगी टाकायचं काम करू नका.
आणि ही गोष्ट आहे ती मला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, माझ्या घरच्यांना माहिती आहे, सासू सासऱ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. फक्त मी तुम्हाला क्लिअर केलं की एकत्र असताना का नाही घेतला आणि वेगळं राहिल्यानंतर एका वर्षात रूम कसा घेतला. ठीक आहे. आणि हे रूम करण्याचं सोपं नव्हतं, खूप अवघड होतं, खूप अवघड. ते कसं केलं ते आमच्या आम्हाला माहिती. आणि एक ट्रिक आहे माझ्याकडं, म्हणजे जरी पैसे कमी असले तरी आपण कसं ते हे करू शकतो, हे ट्रिक आहे माझ्याकडं. आपल्याकडं पैसा कमी असो जास्त असतो, पण तो जास्त असतो तो वापरायचा कसा हे आपल्या हातात असतं. त्याच्यामुळं मग ते <laughs> तर ते कसं मी वाचवले, कसं काय केलं हे काय मी तुम्हाला सांगणार नाही आता. <laughs> तर ते आपापली टेक्निक असते. तर चला, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.